नमस्कार मित्रांनो, कशा आहात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK मराठीच्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत पीएम किसान सन्मान निधी योजनेत ज्या शेतकऱ्यांचा फॉर्म अपात्र ठरला आहे त्या फॉर्ममध्ये तुम्ही दुरुस्ती कसं करू शकता. आपण स्टेप बाय स्टेप सर्व काही सांगणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ खास शेतकऱ्यांसाठी होणार आहे, त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ शेअर करा. आपण जरा वेळ न घालवता लगेच व्हिडिओकडे वळूया. मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे पीएम किसान अर्जात दुरुस्ती किंवा कागदपत्रे कशी अपलोड करायची याचा आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीएम किसान सन्मान निधी योजना शेतकऱ्यांच्या माध्यमातून केलेली नोंदणी जर बाद करण्यात आलेली असेल किंवा होल्डवर ठेवण्यात आलेली असेल तर अशा नोंदणीमध्ये कागदपत्रे अपलोड कशी करायची तसेच अर्जात दुरुस्ती कशी करायची याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला सर्वप्रथम पीएम किसानच्या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यायची आहे, म्हणजेच तुम्हाला जी काही लीगल वेबसाईट असेल त्या वेबसाईटला तुम्हाला जाऊन आपल्या नोंदणीची स्थिती चेक करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्याला सर्वात प्रथम आपला आधार कार्ड एंटर करायचा आहे. तुम्हाला तुमचा आधार नंबर त्यामध्ये टाकायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर बाजूच्या रकान्यात कॅप्चा कोड टाकायचा आहे. तुम्हाला बाजूच्या रकान्यात एक कॅप्चा कोड असा दिसेल. तुम्हाला जो काही कोड असेल, स्मॉल असेल किंवा कॅपिटल असेल किंवा त्यामध्ये काही आकडे असतील तर तुम्हाला सेम तसा कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय पर्यायावर क्लिक करायचं आहे. तुमचा जर व्हेरीफाय झालं कॅप्चा कोड आणि तुमचा आधार नंबर बरोबर असला तर ते व्हेरीफाय होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला आपल्या नोंदणीची स्थिती समोरील विंडोवर दाखवली जाईल. म्हणजे तुम्हाला जे व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसेल की तुमची नोंदणी झालेली आहे, पण त्यामध्ये काय चुकीचं आहे ते सुद्धा तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळेल. यानंतर जर आपल्या योग्यरित्या कागदपत्राची पूर्तता केलेली नसेल तर कागदपत्र न मिळाल्यामुळे अर्ज बाद झाल्याचे सांगण्यात येईल किंवा अर्जात इतर काही दुरुस्ती करायची असेल तर ते सांगण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला यामध्ये जर कागदपत्राची पूर्तता व्यवस्थितरित्या केली नसेल तर 2019चा पूर्वीचा फेरफार आणि जमिनीचा अद्ययावत असा सातबारा ज्याची साईज 200 KB पर्यंत असणे आवश्यक असते, अशा प्रकारची माहिती यामध्ये देण्यात आलेली असेल. म्हणजे तुम्हाला तुमचा जर कधी कागदपत्राची व्यवस्थित केलेली नसेल तर 2019चा फेरफार आणि जमिनीचा सातबारा तुम्हाला यामध्ये लावावा लागेल, तो देखील 200 KB पेक्षा कमी असणे अनिवार्य आहे. जर समजा हीच कागदपत्रे आपल्याला अपलोड करायची ठरल्या त्यासाठी पुन्हा मेन पेजवर यायचे आहे. या ठिकाणी असलेल्या updation of self register farmers या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर दाखवला जाईल. या नंबरवर एक OTP देखील येईल. तुमचा मोबाईल जो नंबर तुम्ही मोबाईल नंबर टाकाल त्या नंबरला तुमचा OTP येईल. त्यासाठी मोबाईल नंबर थोडा विचारपूर्वक टाकावा. मोबाईलवर आलेला OTP enter mobile OTP या रकान्यात भरायचा आहे. त्यानंतर गेट आधार OTP या पर्यायावर क्लिक करायचं आहे. पुन्हा आधार लिंक असल्याच्या मोबाईल नंबरवर OTP पाठवला येईल. हा OTP पुन्हा रकान्यात प्रविष्ट करायचा आहे. शेवटी सबमिट ऑफ ऑथेंटिकेशन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. सबमिट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपली संपूर्ण माहिती विंडोजवर दाखवल्या जाईल.
जर या माहितीत आपल्याला काही बदल करायचे असेल तर मेन्शन करायचं आहे किंवा जमीनच्या बाबतीत काही अधिक माहिती आपल्याला समाविष्ट करायची असल्यास ती देखील करू शकता. आता सद्यस्थितीत आपण केवळ कागदपत्रे अपलोड कशी करायची पाहणार आहोत. विंडोवर दाखवण्यात येणाऱ्या माहितीत शेवटी कागदपत्र अपलोडसाठी पर्याय दाखवला आहे. यामध्ये फाईल निवडा. या फाईलवर क्लिक करून आपण संबंधित कागदपत्राची फाईल या ठिकाणी निवडू शकता. यानंतर शेवटी सबमिट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपला अर्ज पुन्हा एकदा सादर करायचे नोटिफिकेशन मिळेल. आता जर तुमचा अर्ज पूर्णपणे व्यवस्थित भरलेला असेल तर तुम्ही सबमिट करू शकता किंवा त्यावर काही दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही सबमिट न करता बॅकच्या ऑप्शनवर क्लिक करून तुमची जी स्पेलिंग असेल नावाची ती तुम्ही एकदा चेक करून बघा. त्यानंतर तुमचं सबमिट केल्यानंतर तुमची अर्जाची ही पुढं पाठवण्यात जाईल आणि जोपर्यंत अर्ज अप्रूव्ह होणार नाही तोपर्यंत तुम्हाला अधिकची माहिती मिळणार नाही. त्यासाठी तुमचा अपलोड झालेला अर्ज एक वेळेस नक्की चेक करून बघा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण की पीएम किसान निधी सन्मान योजना अंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे दुरुस्ती किंवा कागदपत्र अपलोड करायचे आहे त्यांना खूप टेन्शन होतं. त्यासाठी आपण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खास बनवलेला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका आणि कमेंट करायला विसरू नका.